वर किती सबस्क्रायबर्स आहेत?
माझे किती सबस्क्रायबर आहेत हे इंटरेस्ट आहे एवढं.
महिन्याला किती रुपये भेटतात?
अरे
काव्यताल चॅनल, त्याच्यावर कीर्तन, प्रवचन, तबला आणि कविता असते. माझ्या दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि त्याचे व्ह्युअर्स वाढवा, कारण की आम्हाला सिल्वर प्ले बटन भेटू.
हा,
आणि
आज छोट्यांचे दोघांचे जावळं काढले आणि बाकी आम्ही फोटोशूट करणार होतो, पण कालची दगदग त्याच्यामुळे दोघांना मी आणलेले ड्रेसअप काही घालून फोटोशूट करायला जमलं नाही. वातावरण चेंज झालं, हे झालं की माहिती आहे बाळांचं कसं असतं. एक ड्रेस आम्ही घातला, त्याच्यावरचाच हे केला. हे दोघं कुतूहलाने मला विचारतात काहीतरी यूट्यूबबद्दल, काय विचारायचं माहिती नाही. हा बोल आता. आता
तुमचे यूट्यूबवर किती सबस्क्रायबर्स आहेत?
माझे किती सबस्क्रायबर आहेत हे इंटरेस्ट आहे एवढं नाही आहेत माझे पण.
किती आहेत?
तरी किती आहेत विचारायचं आहे, 15,000च्या जवळ आहेत आता.
पण तुम्हाला महिन्याला किती रुपये भेटतात?
अरे आतापर्यंत मी माझ्या चॅनलवरती मला पेमेंट किती होतं हे मी कधीच सांगितलं नाही. हे बघ कसं असतं माहिती आहे का, आता माझं शिलाईचं काम आहे, मी काय पकडते, माझ्या शिलाईचं ऑर्डर आलं की ते पण यूट्यूबकडूनच आल्यासारखं आहे ना. एवढे अजून नाही होत. आता ह्याच्यात आकडा सांगता येत नाही बोलतात, आता काय सांगायचं. तुझी सायकल कितीची आहे?
माझी सायकल मला गिफ्ट आहे.
त्याची किती किंमत अंदाज किती आहे?
अंदाजा सांग.
ते नाही माहित, काकाने गिफ्ट दिली.
अंदाज सांग.
तरी तुझी सायकल
अंदाज 2000, 5000.
2000 की 5000 एक आकडा सांग.
5000.
हा, मग सरासरी त्याच्यापेक्षा थोडंफार जास्त येतं मला माहिती आहे. की काय विचार, हां त्याचं काहीतरी चॅनल आहे. ॲक्च्युली मुलांना खूप कुतूहल आहे यूट्यूबचं की कसं चालू करतात किंवा काय हे आहे किंवा त्याच्यातून किती पैसे मिळतात, काय कसं असतं, तुम्हाला किती व्ह्यूज येतात, तुम्हाला किती त्याच्यात ॲड लागतात त्याच्यावर असतं. तुमचे लाखोनी सबस्क्रायबर झाले ना तर तुम्हाला चांगलं पेमेंट येतं असं. कुणाचं तर चॅनल आहे सांगतोय तो, कुणाचं चॅनल आहे?
काव्यताल चॅनल, त्याच्यावर कीर्तन, प्रवचन, तबला आणि कविता असते.
असतात.
दादाचे.
ओके दादा, कितवीला आहे दादा?
फर्स्ट इयरला.
फर्स्ट इयर काय, 12वी झाल्यानंतर BSc करतोय का?
हा. हो.
ओके, ॲग्री करतोय.
हो, ॲग्री.
कुठं, इथं परभणीतच?
हो.
ह्यांचे आजोबा की पणजोबा कोण होते ते कीर्तनकार, काय नाव?
आजोबा कीर्तन करत होते ते आमचा नातूच मोठा आहे ते.
ओके, काय कीर्तनकारांचं नाव म्हणजे आजोबांचं?
कीर्तनकार म्हणून होते कापसे म्हणून, वकीलच होते असे.
ओके, म्हणजे पूर्ण नाव काय?
प्रभू कापसे वकील हा.
प्रभू आप्पा कापसे. ओके, प्रभू आप्पा कापसे असं म्हणजे ह्यांच्या पणजोबांचं आहे.
वकील.
ते प्रसिद्ध कीर्तनकार आहेत. मी आल्यावरच विचारलं, हे पूर्ण जे वरचं हे आहे पूर्ण त्याच्याने ते काय आहेत ग्रंथ आहेत, आध्यात्मिकाचे ग्रंथ आहेत.
अध्यात्म. अध्यात्म.
तर पुढे त्यांची पिढी पुढे तसंच करतात. तर ते ह्यांचा भाऊ आहे तो कीर्तन आणि ते सगळे हे करतात. तर प्रवचन ते त्याचं चॅनलचं नाव सांग, तुम्ही नक्की त्या चॅनलला भेट द्या.
प्रवचन करतात. बोलव बरं त्याला.
सांग चॅनलचं नाव.
माझ्या दादाच्या चॅनलचं नाव आहे काव्यताल.
काव्यता. तर नक्की बघा, कारण ते आध्यात्मिक वरतीच आहे ना पूर्ण हे.
हो, अध्यात्म.
आणि खूप इंटरेस्टने मी इथे येऊन अशीच म्हणजे माझ्या बहिणीचेच हे नातेवाईकांचंच घर आहे, तिचे मामा सासरांचं घर आहे. तर ते इतक्या इंटरेस्टने येऊन सांगायला लागले, त्याला खूप इंटरेस्ट आहे. म्हणजे त्याचं जे दादाचं चॅनल आहे, जास्त व्ह्यूज नाहीत असं त्याची तक्रार आहे. का बरं व्ह्यूज नाहीत?
नाही, सबस्क्रायबर्स कमी आहेत, लाईक्स कमी आहेत, व्ह्यूज थोडे जास्त आहेत.
हां हां व्ह्यूज जास्त आहेत. किती येतात एका व्हिडिओला व्ह्यूज?
शॉर्ट्सला जास्त येतात.
शॉर्टला किती तरी?
एका शॉर्टला 3000 आलते आणि मग बाकी शॉर्टला 10, 100, 2 तसे असतात.
हां, ओके, असं दाखव बरं. आणि ते तुझं आहे. आणि हे किती येतात म्हणजे व्ह्यू हे सबस्क्रायबर किती आहेत?
दादाला बोलव ना. ए आहो, दादाला बोलव ना
सबस्क्रायबर 300च्या वरी, 386.
दादा.
आहेत का? मी त्याचं चॅनल बघते, पण आध्यात्मिक चॅनल आहे चांगलं, त्याच्यावरती तो सगळं सांगतो. तर हा थांब, तर प्लीज चॅनल एकदा चेक करा, कारण ह्या जे कीर्तन, हे जे प्रवचन, हे सगळ्या ज्या गोष्टी असतात ना, आपणाला खूप गरजेचे असतात. त्यातून शिकण्यासारखं खूप सारं असतं. आणि आताच्या पिढीमध्ये खूप कमी करण्यात आहे ना आता.
हा, नाही.
हां, नाहीच आहेत, नाहीच आहेत असं बोल, कुठंतरी एखादं आहे तर आपण त्यांना प्रोत्साहन दिलं तर ते चॅनल पुढे जाईल.
एखादं किती कुठं तरी
आणि बघू मी चॅनल पाहते कसं आहे.
दादा.
आमचं नेट चालेल ना, काय करायचं सांगते या, काय बोलायचं सांगा. तिची आई पण शिलाईचं काम करते, छान छान फ्रॉक शिवते, ब्लाऊज शिवते. आणि तिला तिचं पण चॅनल आहे नाही, इंस्टाग्राम पेज आहे की चॅनल आहे?
चॅनल नाही.
चॅनल नाही आहे, मग काय आहे? आलं, ओके, इंस्टाग्रामवरती व्हिडिओ बनवते.
मी इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवते.
दादाचं चॅनल तुम्ही पाहायचं आहे. आता तुम्ही आराम करायचं नाही, आजीने आराम करायला बोलवलं होतं आम्हाला, पण आता तुम्ही चॅनल पहा आधी, आमचे शॉर्ट पहा, मग त्यानंतर तुम्ही बोला, असं त्याचं चालू आहे. हे पूजा मग हे गौराईचं होतं का लक्ष्मीचं तुमच्याकडचं?
हा, आमच्याकडे असं हे आलं होतं का आपल्या आलं का?
हो, हा तुमचेच आहेत बहुतेक.
आणि तो
त्याचे प्रवचन होतात, त्याच्या दादाचं चॅनल आहे, मी काढलंय ते मला दाखवेपर्यंत हे नाही. थांबा, काय करायचं दादाच्या चॅनलला सांगा आता, मी तर बघितला.
माझ्या दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि त्याचे व्ह्युअर्स वाढवा, कारण की आम्हाला सिल्वर प्ले बटन भेटू आणि परभणी आम्ही पहिले सिल्वर प्ले बटनवाले असावं.
हा हा, आबा बाबा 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 बाबा, मस्त मस्त. नाही नाही नाही, ते ॲक्च्युली त्याची मी धडपड पाहिले. हा दादा ना, ओळख करून दे दादाचं नाव.
हे आहे माझा मोठा दादा, फर्स्ट इयरला, प्रणव प्रवीण कापसे.
हां, आणि आत्ता ते पणजोबाचं ते कीर्तनाचं जे काय आहे तो करतो, आध्यात्मिक चॅनल आहे. तर प्लीज तर व्हिडिओ पहा त्यांचे, आणि आध्यात्मिक माहिती खूप छान देतात ते तुम्हाला माहिती आहे. छोटे छोटे व्हिडिओ त्याचे आत्ता त्यांनी सुरुवात केलं आहे. तर ह्याची जी धडपड आहे ना, मला खरंच खूप आवडली. म्हणजे तो आल्यापासून मला बघतोय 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 बघतोय. मग माझ्या चॅनलला काय करायचं ते नाही सांगितलं, दादाचंच चॅनलला करा सांगितलं.
यांच्या चॅनलला सबस्क्रायबर्स करा आणि यांच्याकडे पण सिल्वर प्ले बटन येऊ द्या.
हां हा, येऊ द्या. माझ्याकडे शिलाला कपडे पाठव म्हणा, माझं मेन ते. ए काल तू बारशाला होतास?
नव्हता,
का शाळेत होता?
शाळेत होता, शाळेत.
शाळेत होतो.
हा, मग यांनी कौतुक केलं असतं. काल मी कसे ड्रेस शिवलेत आजीने पाहिलेत का विचार, विचार आजीला.
हो, छान शिवले ते, सगळे लावले होते.
छान शिवले का?
हो, छान शिवले, सगळे सगळे लावले होते.
सगळे लावले होते. आजी तिकडे, आजी दिसतच नाही, आजीचा आवाज येतोय या.
छान लावले होते इकडून तिकडून कपडे.
हा, तर कालचे ड्रेस. तू का नव्हता बारशाला?
शाळेत गेला.
मी शाळेत गेलतो, आमच्या शाळेमध्ये मतदान.
अरे असं असं. तर काल तो आला नव्हता, पण पुढे जाईल हा नक्की, कशातही करू दे, एवढं खात्री आहे. म्हणजे स्वतःहून तो विचारायला आला, व्यवस्थित मला त्यांनी माहिती दिली.
काय माहिती.
मग मी विचारलं तुला काय सांगायचं आहे का चॅनलवरती, तर त्याला वाटले माझे खूप आहे सबस्क्रायबर, 15,000 म्हटलं तरी भरपूर आहेत, का कमी नाही त्या मानाने, की नाही सांग. हां का?
नाही, जास्त आहे.
हां, मग का कोणी सुरुवातच आता केली. माझ्याकडचे लोकांपर्यंत ड्रेस पोचतात, साड्या पोचतात. आणि काल जे काही शिवले होते ना तुमच्या परभणीचे, तुमच्या नातेवाईकांना सगळ्यांना ते ड्रेस आवडले.
खूप आवडले.
नाही खरंच छान वाटत होते ना.
सगळ्याला छान शिवले होते.
आणि तरी आम्हाला जागा कमी पडली, लावायला आलं नाही एवढं. एक सेट मागा लावला होता बाकी साईडला, पण व्हिडिओमध्ये शूटच नाही व्यवस्थित घेतलं. कारण काय झालं, कार्यक्रम सुरुवात झाली मुलांच्या इकडे आणि ते ड्रेस घालून फोटो काढणार होतो, एक पण फोटो आला नाही. आणि आज काढायचं तर पोरं तो गरमी खूप आहे हो.
थकून गेले ते.
हां, त्याच्यामुळे. पण ड्रेसेस खरंच छान वाटलं. आणि सगळे स्वतःहून सगळे येऊन भेटून सांगून गेले की ड्रेस खरंच खूप छान झाले म्हणून.
उभी उभी शिवले ते.
नक्की दादाच्या त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मला त्यांनी उठवून तुम्हाला सांगितलंय, त्याचं ऐकावं लागेल तुम्हाला. आणि चॅनल पहा. आध्यात्मिकाची ओढ कशी तुला, आजोबांचं बघून पणजोबाचं कसं काय आवड?
आज बघू.
जन्मापासूनच आहे मला, कसंही मलाच माहीत नाही.
ओके. हां, किती वेळेचा करतोस तू असं ज्या हे आता तिथं गेलं तर
हं.
चालूच असते.
असं कीर्तन ते आठवड्यातून ते असतं?
आठवड्यातून नाही, कोणी बोलवलं
हां,
दररोज करते.
तर.
बोलवलं तर करतो, पण घरी रोजचं कर.
घरी करतो ना दररोज असते.
नाही, रोजच.
हां, मग पण प्रॅक्टिस किंवा ते वाचन भरपूर करतो.
हां, वाचन करतो दररोज.
ते सगळे जे लावलेले पुस्तक आहेत वाचून झाले सगळे?
नाही, नाही, सगळे नाही.
नाही नाही, आता नाही, आता तर सुरुवात आहे.
आता सुरुवात केली.
हां.
नाही नाही, चांगलं आहे. तुला जी आवड आहे ना, तू शिक्षण करत करत करतोयस ते महत्वाचं आहे.
हं. हो.
आणि त्याला फक्त आपलं जे काही आहे ते लोकांपर्यंत आपलं आध्यात्मिक पोचवायचं आहे, बाकी काहीच.
लोकांपर्यंत पोहोचवायचं. हां.
काहीच नाही.
तुम्हाला काय करायचं?
मोठं होऊन मला मोठं होऊन क्रिकेटर बनायचं.
हम्म. अरे बापरे, मायाची ओळख ठेवावं लागेल. तुला काय करायचंय?
मला मोठं होऊन सायंटिस्ट बनायचं.
ए लय मोठमोठे पदव्या घेणार आहेत बाबा, आमची ओळख ठेवतील? हा नक्की. नाही पण लेकरं सगळे गोड आहेत हा. म्हणजे युट्यूब चॅनल आहे म्हणल्यावर सगळे काल पण येऊन येऊन विचारत होते, पण मला काय तिथं काल कॅमेरा घेतला नव्हता, कार्यक्रम बघायचो सगळं ते हे होतं ना, पण सगळे आवडत.
आजकाल कार्यक्रम झाले ते.
कोण सांगितलं होतं माहिती नाही, पण ते बाळांचं पण मी टाकले दोघांचं तुमच्या ह्या बघितलं, हिराचं आणि ईशानचं गेल्या ह्याच्यामध्ये.
हो, बघितलं.
आत्ता हे मी गेल्यानंतर 8-10 दिवसानंतर तुमचा ह्या चॅनलवर येणार हा, नक्की चॅनल. पण एक आहे, मुलांना बघा किती धडपड असते. आपण जे काही गोष्ट म्हणजे आम्ही आताही कुठली गोष्ट बोलताना करताना कित्येक विचार करतो की कसं सांगायचं कसं, पण ते बेधडकपणे सांगतात. ही जे आहे ना त्यांच्यात एक आत्मविश्वास की आम्ही हे करतोय. किंवा आता दादाच्या चॅनलला तुम्ही सांगा हे कितीला आहेस?
चॅनल.
म्हणजे ते असं नाही आहे, नाही तर चॅनलवरती येण्यासाठी किंवा बाकी गोष्टी करणे. आता अजून कोणाला तर ते बोलवते, त्यालाही दाखवायचं. ये बाबा तू पण ह्या, तू पण ह्या, ये रे ये रे. हां हां, आता तुला काय सांगायचं सांग. या अजून कोण राहिलंय?
नाही एवढेच.
बस झाले की आणि कोणाला घ्यायचं आपणाला व्हिडिओमध्ये? कोण आहे तिकडं? ही कोण आहे?
दीदी.
हा काल आल्यावर झोपला होता कॉटवरती ना, मी सुई धागा घेऊन काम करत होते, आठवतं?
नाही.
मी तुझ्या घरी आलेला आठवतं?
नाही.
काल आले होते की नाही तुझ्या घरी मी?
मला
हा
मला काय
खेळायला.
नाही नाही नाही, मी तुझ्या घरी आले होते ते आठवतं का तुला?
नाही.
नाही, मग तुझ्या घरातच होते काल दिवसभर मी.
रात्रीच्या शेत आहे.
हा
रात्रीच्या शेत आहे.
रात्रीच आली होती मी. ते सांगतो, काय सांगतोय का?
रात्री का सकाळी?
काल तू झोपला होता, सकाळी आले, मग दुपारी होते, परत संध्याकाळी होते.
ते वरच असते खेळायला.
ज्यांना झोपीतच होता. काल आपण काय कुठला कार्यक्रम केला बारशाचा ते सांग, काय होतं काल कार्यक्रम?
फ्रुटी दिली त्याच्या.
काय म्हणतो?
फ्रुटी दिली त्याच्या.
हा, त्याच्यात फ्रुटी दिली प्यायला गेल्यावरती का?
आणि मंचुरियन.
ओके. मंचुरियन दिलं आणि काय दिलं?
आणि पाणी.
पाणी दिलं. काय कार्यक्रम होता ते माहिती?
नाही.
काय होतं?
आणि त्याच्यात झोका होता छोट्या बाळाचा.
ओ हो, छोट्या बाळांचं काय होतं?
झोका.
झोका होता. नामकरण होतं, त्याच्यात झोका होता. किती वर्षाचा आहे हा? छोटा आहे ना? किती?
5.
5 वर्षाचा आहे? नाही, 5 वर्षाचा आहे. तू 5 वर्षाचा आहेस? मला वाटत नाहीस.
उंच.
आ मला तर 2 वर्षाचाच वाटतोस.
2 वर्षाच्या बाळा एवढा.
हां, बाळ केवढं असतं एवढंच असतं. हा मोठा नाही. काल त्याला मंचुरियन दिलं, फ्रुटी दिलं, पाणी दिलं, जेवण पण दिलं की. शिरा होता, भाजी होती, ते कोण खाल्लं की नाही?
आणि भात होता.
भात आहे, मी विसरले बघा, भात पण होता. आणि काय होतं पिल्लू?
वरण.
वरण होतं, पापड होतं,
आणि माहीत नाही.
माहिती नाही पापड होतं की नाही. आम्हाला जे पाहिजे होतं ते देतं. आज आम्ही यावं तुझ्याकडे जेवायला, ते काय बोलवलंच नाही
आज मी लय उशिरा उठलो.
आज. आता येऊ दे का जेवायला संध्याकाळी?
आज संध्याकाळी जेवायला
तुझ्या घरी येऊ दे.
या.
हा या. काय बनवणार मग जेवायला?
मला नाही माहीत, मम्मी बनवणार.
मला नाही माहिती मम्मी बनवणार. ही दीदी बोलवली, त्याला हसवली. असंच गप्पा गोष्टी चालल्या होत्या, पण खूप छान वाटतंय. आता कदाचित त्यांना इथली समज, ह्याला एवढं समजणार नाही की ह्यांना पण नाही, पण कालांतराने 10-20 वर्षांनी माझं चॅनल पाहतील तेव्हा तुला आठवेल तू कसा होत असते. हा, ह्याच्या दादाच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि कसं वाटतं व्हिडिओ नक्की सांगा. अजून काय सांगायचं आहे?
माझ्या दादाला कमेंट करा आणि सांगा हे करते ते करा.
हां, तेही मार्गदर्शन करा तुम्ही दादाकडून, म्हणजे कुठलं प्रवचन किंवा कीर्तन काय आहे ते ऐकायचं आहे किंवा कुठलं आध्यात्मिक तुम्हाला हे पाहिजे ते सांगायचं असं. हां, त्याने तुला इथं आल्यावर माहिती झालं की यूट्यूबवर माझ्याशी सांगायचं असं आधीच ठरलं होतं?
तिनं सांगितलं खाली.
नाही ना, ह्या दीदीनं आत्ता सांगितलं, मग मी
हां
विचारलं लगेच.
आलो बोलायला.
हां, बघा ह्या दीदीने सांगितलं, तो लगेच आला बोलायला, माहिती आहे का? हे असं तुमचं चॅनल पुढे जायचं असतं. आता संध्याकाळी याच्या घरी जेवायला जायचं. हां, मम्मी काय स्वयंपाक करणार आहे आम्हाला माहिती नाही. तर खूप छान वाटतं. कालच आलो, 2 दिवसासाठीच आले मी परभणीला. आधीचा एक श्री ज्वेलर्सचा पण व्हिडिओ केला त्याने मला सांगितल्यामुळे, आणि ह्यांचा एक इथला म्हणजे असं. बाकी काय तुमच्या इथं परभणीत मंदिरात ते जायचं का म्हणल्यावर काहीच नाही बोलले. तू परभणीच दाखवला नाही, आपण चॅनलवरती परभणी दाखवलीस की.
तुम्ही राहा म्हणा एक दिवस.
परभणीत पारदेश्वर मंदिर आहे.
जायचं होतं पण लांब आहे लांब आहे बोलले, लांब आहे.
हो, मारुती मंदिर जवळ.
तर तितके तुमच्या गावाच्या पेक्षा जवळच येते.
हा ते आहे.
मारुती मंदिर जवळ.
वेळच नाही ना,
मारुती मारुती मंदिराला घेऊन चालले हे. नाही टाइम नाही आणि ऊन खूप आहे, कडक ऊन खूप आहे.
टाइमच नाही.
तर मेन बाळाच्या कार्यक्रमासाठी आलो, ते कार्यक्रम छान झालं, जावळाचा कार्यक्रम छान झाला.
गाडीशिवाय जाता येत.
आज संध्याकाळी जाणार आहे. बाकी कुठलंही परळी वैजनाथला जायचं चाललं होतं, इव्हन औंढा नागनाथला पण म्हणत होते, पण ऊन खूप होतं आणि मेन बारशाच्या कार्यक्रमाला आलो होतो, ते सगळं करायचं होतं, म्हणून बाकी कुठेही फिरलेलो नाही. ह्यांच्याशी बोलून भेटून खूप मस्त वाटलं, मस्त पाहुणचार केला. हां चालेल, चला आजचा व्हिडिओ आपण इथं संपवायचं की अजून बोलायचं?
इथं संपलं.
हां, आजचा व्हिडिओ आम्ही इथं संपवतो, मग भेटतो आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.